हो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, राज्य शासनाच्या माध्यमातून काही नवीन अपडेट आलेली आहे का?
हो नक्कीच. राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही याच्या अगोदर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती त्या सर्व जिल्ह्यामध्ये पात्र झालेल्या आणि केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण सध्या सुरू झालेलं आहे.
हां हां. हं. हां.
आता कोण आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न होते की दादा आम्ही केवायसी केलेली आहे परंतु अद्यापही आमच्या जिल्ह्यामध्ये या नुकसान भरपाईचं वितरण सुरू झालं नाही आहे, हेक्टरी किती रुपये जमा होणार आहे किंवा आमच्या खात्यामध्ये अजूनही आलं नाही, मग कधीपर्यंत येऊ शकतं?
हां, बरोबर आहे. हं. हं.
आता केवायसी तर केलेली आहे परंतु का निधीचं वितरण झालं नाही आहे, आमचा जिल्हा सांगा, आमच्या जिल्ह्यातील पात्र शेतकरी सांगा.
हां, बरोबर आहे.
आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचं संपूर्ण माहिती आणि अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया.
हां हां.
तर शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कालपासून अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण सुरू झालेलं आहे.
हं.
एकूण पाचशे वीस कोटी रुपये निधी आहे आणि पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकरी आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांपैकी केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या वितरणाची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे.
हं. हां.
शेतकऱ्यांच्या डायरेक्ट आधार लिंक बँक खात्यामध्ये, आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे.
हं.
दुसरा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चारशे चोवीस कोटी रुपयाचं वितरण सुरू झालेलं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या भरपूर शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे आणि केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची केवायसी बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी सी एस सी सेंटरवर जाऊन लवकरात लवकर केवायसी करून घ्यावी, कारण की केवायसी शिवाय या निधीचं वितरण होणार नाही असं शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.
हं. हां, बरोबर. हं, हं.
तर पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील दोन दोनशे एकवीस कोटी रुपये निधी आहे आणि एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेत शेतकरी आहेत. या जिल्ह्यामध्ये सुद्धा निधीचं वितरण केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे.
हं.
पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठा निधी मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. आठशे बारा कोटी रुपये आहेत आणि सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकरी आहेत.
हां, हां, बरोबर. हं.
पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा चारशे बारा कोटी रुपये आहेत. या शेतकऱ्यांना दोन लाख या दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे.
हं. हां, हां.
पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर.
हं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांपैकी केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधीचं वाटप सुरू झालेलं आहे. दोनशे चौतीस कोटी रुपये वाटप सुरू झालेलं आहे.
हां.
आता याच्यामध्ये हे सगळे सहा जिल्हे, याच्या व्यतिरिक्त परभणी जिल्ह्यामध्ये मध्यंतरी वाटप सुरू झालं, पुन्हा ते वाटप थांबलं.
हं.
केवायसी करून भरपूर एक एक दोन दोन महिने झाले परंतु अद्यापही परभणीमध्ये वाटप सुरू झालेलं नव्हतं.
हं, हं.
पुन्हा तर पुन्हा परभणीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. एकूण पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाचा निधी आहे.
हं.
आता या परभणी जिल्ह्याबरोबरच लातूर जिल्ह्याची सुद्धा तीच परिस्थिती होती. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा केवायसी करून दोन दोन एक एक महिना झाला होता, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान आलेलं नव्हतं.
हं, हं.
परंतु लातूर जिल्ह्यामध्ये परत या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाच्या निधीचं वाटप पुन्हा लातूर जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे.
हं. हं, हं.
तर याच्यामध्ये पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सदतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपयाच्या निधीचं वाटप पुन्हा हे सुरू झालेलं आहे. परंतु या शेतकऱ्यांपैकी केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वाटप सुरू झालेलं आहे, हे मात्र मी आवर्जून सांगू शकतो.
हां, हां.
तर पुढचा जिल्हा आहे वर्धा.
वर्धा जिल्ह्यातील सोळाशे पाच शेतकरी या शेतकऱ्यांना दोन कोटी त्र्याऐंशी लाख, नागपूर जिल्ह्यातील एकशे बावन्न शेतकऱ्यांना जवळपास या निधीचं वाटप सुरू झालेलं आहे.
हं. हं.
गोंदिया जिल्ह्यातील सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांना सव्वीस कोटी एकोणतीस लाख फक्त के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे.
हं.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील आठ हजार आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी, वर्धा जिल्ह्यातील पुन्हा दोनशे सतरा शेतकऱ्यांना एकेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार, पुणे जिल्ह्यातील चारशे शेतकऱ्यांना दहा लाख त्र्याहत्तर हजार, धुळे एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख पंच्याहत्तर हजार, नंदुरबार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना एकेचाळीस लाख बावन्न हजार, नाशिक तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकवीस लाख ब्याऐंशी हजार आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चोवीस कोटी, जळगाव पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी एक लाख रुपये या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांची केवायसी राहिलेली आहे त्या शेतकऱ्यांना या निधीचं वाटप सुरू झालेलं नाही. केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये या निधीचं वाटप सुरू झालेलं आहे. हेक्टरी जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि या सगळ्या निधीचं वितरण तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून कालपासून वाटप सुरू झालेलं आहे.
हं, हं, हं. तर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वाची माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद सर.
हा, धन्यवाद.